घरातील गॅस महिना संपण्याआधीच संपून जातोय का? जास्त गॅस वापरला जातो असं तुम्हाला वाटतंय का? गॅस योग्य पद्धतीने कसं वापरायचं? मुळात गॅसची बचत कशी करायची? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. इंधनाचे वाढते दर हे सतत बदलत असतात, त्यामुळे आपल्याकडेही हे दर महागच असू शकतात. एका महिन्यात आणि कधीकधी महिन्याच्या आतच संपणारा हा जो गॅस आहे ना, हा कधीकधी आपलं आर्थिक गणित चुकवू शकतो. म्हणूनच आज अशा काही टिप्स आपण जाणून घेणार आहोत ज्याने तुमचा गॅस महिन्याहून अधिक टिकेल आणि बचतही चांगली होईल. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात आधी डाळ तांदूळ काही वेळ तुम्ही भिजत ठेवायचेत. बऱ्याच जणी वरण भात कुकरमध्ये शिजवत नाहीत, पातेल्यात तांदूळ आणि मग पाणी घेऊन भात शिजवायला ठेवतात. हा भात शिजवताना गॅस बराच वेळ खर्च होतो. अशा वेळी एक साधी गोष्ट तुम्ही करू शकता ज्याने भात शिजायला कमी वेळ लागेल. डाळ भात शिजवण्याआधी काही वेळ तुम्ही पाण्यात भिजत ठेवा आणि मग शिजवा. मग फक्त तुम्हाला ती शिजवण्यासाठीचा वेळ लागणार आहे, जास्त तुमचा गॅस वाया नाही जाणार. दुसरं, मंद आचेवर अन्न शिजवू नका. बरेचसे अन्नपदार्थ मंद आचेवर शिजवले जाऊ शकतात. गृहिणी मंद आचेवर पातेलं ठेवतात आणि इतर कामं करत बसतात, पण असं केल्याने गॅस खूप वाया जातो. तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर अन्नपदार्थ पटकन शिजतील. हे करताना एक दक्षता घ्या. तीव्र आचेवर पदार्थ शिजवताना ते जळण्याची भीती असते, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. मध्यम आचेवर गॅस ठेवा, अगदी मंद करू नका. तिसरं, प्रेशर कुकरचा वापर करा. कोणतीही गोष्ट पातेल्यात शिजवण्याऐवजी प्रेशर कुकरमध्ये शिजवली तर गॅसची बचत जास्त होते. भाज्या वगैरे शिजवण्यासाठी प्रेशर कुकर वापरणं खूप सोयीचं ठरतं. प्रेशर कुकरमध्ये तुम्हाला पूर्ण अन्न शिजवायचं नसेल तर शिट्ट्या जास्त काढू नका. थोडं कच्चं अन्न ठेवून मग ते नंतर पातेल्यात तुम्ही शिजवू शकता. याने तुमचा गॅसही वाचेल आणि तुम्हाला अपेक्षित चवही नक्की मिळेल. याशिवाय भाज्या उकडून मग वापरा. भाज्या उकडून त्यानंतर त्यांना फोडणी दिली तर गॅसची बचत होईल आणि वेळही कमी वाचेल. शिवाय घरात त्याच त्याच चवीच्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, त्यामुळे जरा वेगळी पद्धतीची भाजी केली तर मग घरच्यांनाही ती नक्की आवडू शकते आणि तुमचा गॅसही नक्की वाचू शकतो. चौथं, झाकणाचा वापर करा. भाजी शिजवताना फोडणी दिल्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवायचं, हे लक्षात असू द्या. असं केल्यामुळे वाफेने भाज्या लवकर शिजतात आणि तुमचा गॅस नक्की वाचतो. कढई उघडी ठेवून भाजी शिजवली तर गॅस वाया जातो आणि पर्यायाने ती भाजी शिजायला वेळही जास्त लागतो. पाचवा, तव्याचा योग्य वापर करा. पोळ्या करताना विनाकारण तवा चालू ठेवू नका, असं होणार नाही ह्याची काळजी घ्या. पोळ्या शेकण्याच्या 5 ते 10 मिनिटं आधी तवा गरम करून घ्या. या टिप्स नक्की वापरून बघा, तुमचं gas cylinder दीर्घकाळ नक्की टिकून राहण्यासाठी मदत होईल. अशा पद्धतीने this video comes to an end. पण जाण्यापूर्वी तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये काही असे टिप्स नक्की मेन्शन करू शकता, जेणेकरून प्रेक्षक जे हा व्हिडिओ पाहतायत ते कमेंट बॉक्स पण नक्की चेक करतील आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडच्या टिप्ससुद्धा त्यांना जाणून घ्यायला नक्की आवडतील. Thank you so much for watching this video. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.